Activity हा शब्द आजच्या प्रत्येक शाळेत ऐकायला मिळतो. पण कधी विचार केलात का, हा शब्द आता शिक्षणाचा भाग आहे का की व्यवसायाचं साधन बनला आहे? Activity एक साधा शब्द. Activity म्हणजे एखादी कृती, काम, हालचाल किंवा उपक्रम. पण आता ह्या शब्दाचा वापर शाळेत जास्त केला जातो, कारण ॲक्टिव्हिटीच्या नावावर शाळेची फीज वाढवली जाते. आजच्या काळात Activity हा शब्द प्रत्येक शाळेत ऐकायला मिळतो. शाळेच्या नोटीस बोर्डवर, शिक्षकांच्या तोंडी आणि पालकांच्या मीटिंग्समध्ये हा शब्द झळकतो. पण कधी थांबून विचार केला आहेत का, हा Activity खरंच शिक्षणाचा भाग आहे का की व्यवसायाचं साधन बनला आहे? अगोदर नव्हतं का Activity संबंधित शिक्षण? पूर्वी Activity म्हणजे साधी कृती, एखादं काम, हालचाल शिकताना करून पाहणे. शिक्षक सांगायचे, हाताने करून पहा म्हणजे समजेल. हीच खरी Activity होती. शिक्षणाचा, अनुभवाचा आणि समज वाढवण्याचा मार्ग. पण काळ बदलला. आज Activity हे शब्द नसून मार्केटिंग पॉईंट बनला आहे. शाळांच्या ब्रॉशरमध्ये लिहिलं असतं, every week activity, creative activity zone, special activity teacher. पण ॲक्टिव्हिटीच्या नावाखाली काय चाललं आहे? पालकांना सांगितलं जातं ही Activity आवश्यक आहे आणि त्याचवेळी फी वाढवली जाते. Activity fees, workshop fees, project fees, नाव वेगळी, उद्देश एकच. ॲक्टिव्हिटीच्या नावाखाली शाळेची वाढलेली फीज हा एक धंदा बनला आहे. आमचा मुलगा मुलगी फलाण्या शाळेत जाते, तिथे त्याच्याकडून भरपूर Activity करून घेते. ही खरंच किती गर्वाची बाब आहे हे तर त्या पालकांनाच माहिती, पण भासवते नक्कीच. आणि शाळेची फी जास्त म्हणजे तो आम्ही तुमच्यापेक्षा किती स्टँडर्ड हा एक प्रतीकच बनून गेला आहे. असो, पण आता प्रश्न याचा बाऊ का? आता याचं मुख्य कारण काय असू शकते? फक्त एकच, ते म्हणजे मोबाईल. मोबाईल कशावरून? दहा ते बारा वर्षापूर्वी इंटरनेट एवढं नव्हतं, पण आता त्याचा वापर वाढला आहे. अगोदर खेळायला मुलं बाहेर पडायची, आता तेच घरी मोबाईलमध्ये तासनतास पडला राहतो, ज्यामुळे त्याची बौद्धिक आणि शारीरिक क्षमता कमी राहते. शरीराची हालचाल जास्त होत नसल्यामुळे शरीर कमजोर या बिमार राहण्याचे जास्त प्रमाण. काही पालकांचे ठरलेले वाक्य, आमच्या मुलांना हे भावत नाही, ते भावत नाही. अरे बाबा, तो बाहेर खेळायला जात नाही, त्याची शरीराची धावपळ होत नाही, शरीराला थकवा जाणवत नाही, तो पडत नाही, त्याला काही लागत नाही, तर त्याचं शरीर आणि मन मजबूत बनणार तरी कुठून? प्रत्येक ऋतूचा एक आपलाच आनंद असतो. अगोदर आम्ही बारा महिन्याचे बारा खेळ खेळायचो.
मी लहानपणी कंचे, विटीदांडू, भोवरा, लगोरी, सलाखुसपनी, बिल्ले, टायर चालवणे, लंगडी, चोर पोलीस, लपंडाव, खो खो, कबड्डी आणि शनिवार रविवार तर क्रिकेटशिवाय जातच नसे. म्हणजे शरीराची पूर्ण कसरत होऊन जात असे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की दुपारच्या वेळेस घरी चंगा, अष्टा, काकण, नवरंग, लुडो, कॅरम, शतरंज सूर्य मावळेपर्यंत खेळायचो. आई दारात उभी राहून ओरडायची, आता तरी घरात येणार का? तेच दिवस खरी Activity होती. मोबाईल नव्हता, पण भरपूर आनंद होता. ह्याच दिवसभराच्या क्रियामधून मुलं भरपूर क्वालिटीज शिकायच्या. नवनवीन गोष्टीला समोर जाणे, लीडरशिप क्वालिटीज विकसित होते. आपल्याला कोणत्या खेळात आवड आहे, त्या खेळात भविष्याची काही संधी आहे का, या गोष्टी इथेच माहिती व्हायच्या. खरा अनुभव मिळायचा. जीवनातला खरा अनुभव आणि आनंद इथूनच मिळत होता. ना फी ना क्लास, पण आनंद, खेळ आणि शिक्षण सगळं होतं. तेच मस्त दिवस होते. आठवले तर वाटते की आताची पिढी कितीतरी खेळ हरवून बसली आहे. त्यांना ते खेळसुद्धा माहीत नाही आणि हे लहानपणसुद्धा पुन्हा मिळणार नाही. छोट्या छोट्या मुलांना जेव्हा मोबाईलमध्ये एकसारखे टक लावून बघताना दिसते तेव्हा मनात प्रश्न निर्माण होत, नकळत त्यांच्याकडून मोबाईल काही वेळ दूर केला तर कसं होईल यांचं? हा प्रश्न पालकांनी स्वतःला विचारायला तर कदाचित उत्तर सापडू शकेल. आता तर छोटे मुलं जेवतानासुद्धा मोबाईलमध्ये कार्टून बघूनच जेवतात. हा प्रत्येक पालकासाठी चिंतेचा विषय आहे. आपण अशासुद्धा बातमी आपल्याला ऐकायला मिळतात, पालकांनी मोबाईल नाही दिल्यामुळे मुलांनी फाशी घेतली किंवा आत्महत्या केली. हे परिस्थिती खूप गंभीर आहे. हल्लीची एक घटना आहे. एक लहान मुलगा मोबाईल बघत होता. तेवढ्यात फोन वाजतो आणि मोबाईल त्या मुलाची आई घेऊन घेते. तो मुलगा काय करतो आपण याचा विचारसुद्धा करू शकत नाही. तो छोटा मुलगा आपल्या आईच्या गालावर मारतो. बघायला गेलो तर एवढी पण मोठी घटना नाही, कारण तो मुलगा छोटा आहे, त्याचा मारसुद्धा लागणार नाही. म्हणून आपण उद्याची वाट बघायची का, जेव्हा त्याचे बोट उमटणार? ते म्हणतात ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. काही तशाच गोष्टी न घडो. आताची पिढी लहानपणापासून मोबाईलमध्ये करमणूक शोधते. छोट्या बाळांनी जास्त त्रास द्यायला नको किंवा त्याचे पुन्हा पुन्हा रडण्यामुळे आपल्याला होणारी चिडचिडला वैतागून किंवा आपल्याला स्वतःसाठी वेळ मिळावा म्हणून आपणच छोट्या मुलांना मोबाईल देऊन शांत करतो. पण ती त्यांची सवय बनून जाते आणि त्याच मोबाईलच्या आकर्षणामुळे छोट्या मुलांना मोबाईलचे एक प्रकारे वेड लागते आणि त्यांच्या हातून मोबाईल घेतला की वरच्या सांगितल्या घटना घडण्याचे प्रकार दिसून येतात. ह्याच कारणामुळे आपण मुलांना खेळायचे या निर्णय ॲक्टिव्हिटीचे क्लासेस लावून देतो.
पण आर्थिक दृष्टीने हे क्लासेस महाग पडतात. शिक्षणाचा आणि ह्या ॲक्टिव्हिटीचा खर्च जास्त डोक्यावर ताण देतो. ह्यामुळे घरचा बजेटसुद्धा बिघडतो. यामुळे घरी वादविवादसुद्धा घडून येते. आताचं डिजिटल युग आहे, समोर हे वाढणारच. ॲक्टिव्हिटीच्या नावावर पुढे भरपूर नवनवीन बिझनेस सुरू होणार. उपाय काय? आपण पालक म्हणून काय करू शकतो? ॲटलिस्ट आपलं अपत्य चार ते पाच वर्षाचं होत नाही तोपर्यंत त्याच्या देखत जास्त मोबाईल बघणे टाळणे. त्याच्यासाठी पझलवाले खेळ खेळणे आणून देणे, छोट्या मुलांसोबत वेळ घालवणे, त्यांच्यासोबत खेळणे, गार्डनमध्ये नेणे, ह्या छोट्या छोट्या Activity केल्या तर त्याला लहानपणापासून मोबाईलची सवय लागणार नाही. जेवढं होऊ शकते तेवढं तर करू शकतो, तेवढ्याच चांगला परिणाम दिसून येईल. शेवटी फक्त एवढंच, आपल्याला मुलांनी क्लासेसमधून नव्हे तर अनुभवातून शिकावं. हीच खरी शिक्षणाची Activity आहे. तुम्हाला काय वाटते? विचार करा. Activity म्हणजे शिक्षण की व्यवसाय? आणि तुम्ही लहानपणी कोणते खेळ खेळायचे? कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.